हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी हे दाखवणार आहे, पूजा दाखवणार आहे. तर काय झालं, अचानक मी आता मैत्रीण भेटली माझी, किराणा दुकानात गेलेली होती तर मैत्रीण भेटली मागे एकदा मला. तर ती म्हणे की नुसतं रेसिपी नको दाखवत जाऊ सुवर्णा, तू जे जे करते घरात ते पण दाखवत जा, ते पण आम्हाला बघायला नक्की आवडेल. तर तिच्यासाठी ती म्हणे नाही कोणासाठी तर माझ्यासाठी तरी तू दाखवत जा. तर मी आज तिला बघायचे होते उंबरठा पूजन कसं करतात ते मी दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक ते दीड चमचा हळद घेतलेली आहे, थोडंसं गोमूत्र घेतलेलं आहे, थोडंसं अष्टगंध घेतलेलं आहे. तुम्ही इथे गोपी चंदन घेऊ शकता, चंदन पावडर घेऊ शकता आणि गुलाबजल घेतलेलं आहे. थोडंसं गुलाबजल, थोडं आपलं साधं पाणी घातलं तरीही चालेल. याची छान आपल्याला एक पातळ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, उंबरठा पूजन केलेलं केव्हाही चांगलं असतं, ते शुभ दिवशी करावं. जसं की तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल, कुलधर्म कुळाचार असेल, त्यानंतर काही तुमच्याकडे शुभ कार्य असतील तेव्हा करावं, वाढदिवस असेल घरातल्यांचा तेव्हा करावं. आता दिवाळीत तर रोज केलेलं मी करते मी, दर गुरुवारी करावं, पौर्णिमेला करावं. असं छान आपल्याला पातळ अशी थोडीशी पेस्ट करून घ्यायची बघा या पद्धतीने. बघा, मी आधीच ही पूजा केलेलीच आहे दिवाळीच्या याच्यात. काय करायचं आहे, सगळा उंबरा आपल्याला पहिल्यांदा सगळा स्वच्छ करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे पाणी टाकून छान. पुसणं झाला की काय करायचं आहे, आपण जे लेपन केलेलं आहे ना हळदीचं आणि गोमूत्राचं, ते छान सगळीकडे हाताने आपल्या लावून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. असं हळदीचं लेपन झालं की ते पूर्णपणे व्यवस्थित वाळू द्यायचं आहे. लेपन वाळत होतं तोपर्यंत मी बाहेर रांगोळी काढायला घेतली. माझे आहो नेहमी म्हणतात, सुवर्णा चार बोटं तरी रांगोळी काढावी, नाही काही तर गोपद्म आणि लक्ष्मीचे पावलं तरी बाहेर काढावी. आपल्याला वेळ नसतो पण तेवढं करायला काही हरकत नाही. रांगोळी काढल्याने काय होतं, आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी पूर्ण संपुष्टात येते किंवा बाहेर निघून जाते, येतच नाही. खूप छान नाही अशी पण काढते थोडीशी तरी रांगोळी मी नक्की काढते. त्यानंतर मी उंबऱ्यावरती कुंकानी स्वस्तिक काढलं. तुम्ही रांगोळीनी काढू शकता, पण रांगोळी घरभर परत पसरते वाऱ्यानी, म्हणून मी कुंकानीच करते. उंबऱ्याचं छान पूजन केलं आणि प्रार्थना केली की माझ्या घरातील निगेटिव्ह एनर्जी पूर्ण नाहीशी होऊ.